इळा बी आणायला लागतं भाऊ.
ए डोके डोके.
अरे बापरे. आणि काडीपिटी आण बाई.
काडीपीठ घेऊन गेला त्याच्या टाक माणूस तर गाडीवर गेला पळत. काय होत्या सगळं तोंड इकडे तू. हो ते आई झटका बसत तिथं.
नको हात घालू.
तिकडे गेलता बाई मला तिकडे ह्याच्यात काय करून आला तुम्ही? पितळ लावून आला. ते नाही ते जाऊन आणलं कंस होत अजून त्याच्यावर का बस तेवढं होत.
होतो सगळं लय होईल.
हा ते लगेच मी होत आहे पुन्हा.
उठ.
आयुष येते का तुला? तुला कळालं ते कवळी काय कसली कंच कळते का? कसली तर तोडशील. थांब जरा. काय झालं रे? काय झालं? दूर लागला काय? बघू बघू कुठं दूर लागला. दोलेला दोलेला पाणी आलं. बघू बाई टकलो. जा जा तुम्ही कंस जा जा तुम्ही अंदा. हळू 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 हळू. टाकू नको टाकू नको, अजून पेटायचं आहे ते. टाकू नको उगाचच.
काळ होत आहे
होरपळून काळा होता आयुष.
त्यात काय करते ते काय माळव काय झालं नाही काय होलं?
बघ बरं ती. फाईल का अजून बरं फाईल.
ए चांगलं चांगलं काढ गेलं कुठं तरी हो गॅसलं.
मऊ राख झालीच नाही बाई.
कुठल्या गोष्ट
कशात होत माहेर होतले पिली कसं का बाय पिली काका इकडे हो.
येड्या.
मी काय म्हणत बसलो.
अहो येत रे एक मिनिट. कसं काला येत नाही, कसं काला ये
समजे कुठं घाल की चौकोंड काठी घालून.
मी बघायला आलो, खायला आलो, तुम्ही मला काय सांगा.
ही काय जरा हो.
ये काय पाळणे.
ही शूटिंग आहे.
हाय, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलोय पांडू झांबरेच्या शेतात हुरडा खायला. या आमच्या सासूबाई, ही आमची पुतणी, जे सर हुरडा भाजायला. तिकडं लांब आमचे जाऊबाई बसलेत. या हुरडा खायला.
बघ आरायची खालचं.
मग आमची लेकरं धोर लागतंय म्हणून चष्मा घातलाय.
लेकरू आहे.
ती मोठं लेकरू लेकराच्या बापाने घातलाय म्हणल्यानंतर लेकराने घालणार नाहीत का? पियुष चष्मा कशाला घातलाय? पियुष, ए पियुष, चष्मा का घातला?
बाबा टाका.
हा, आयुष त्याला पळल, आयुष त्याला पळल, धर
ते तरी टाक.
हो, ठीक आहे, चांगलं भाजी.
जा की. भारी आहे का नाही आयडिया चष्म्याची?
कशी त्यानं आणले जाऊन कुठून डोकं चालवले
दिघीतला जाऊन चष्मा घेऊन आलाय.
आणि तुम्ही तर डोक्याला हात लावून बसला होता.
मला दे की, मला दे की.
हुरडा खायचं झाल्यावर बोलू तुला.
चटणी घालते हाता.
मग काय आता चालू केलं म्हणा.
काय काय म्हणते?
पोरीला हुरडा खायचं झाल्यावर बोलवते.
ये तिला
अरे चटणी हे दोन्ही चटणी घेतल्या तर नाही सगळं तोडा घातले. तिखट लागल रे.
नाही तिकट. चार टाका दान दान चार टाका.
बाबाकडे बघ, चांगले आहे म्हणा.
त्याला खायला दे रे.
तिखट हा.
चांगला आहे.
चार दान टाका. पटापटा खावा.